की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब है भाई भाई. एक समाजामध्ये आपण सर्वजण विविध जातीपंथाचे लोक, या भारत देशामध्ये विविधतेनं नटलेला भारत देश आहे आणि अनेक जातीपंथाचे, धर्माचे लोक या भारत देशामध्ये राहतात आणि प्रत्येकाचा रहन ढंग, त्या ठिकाणी संस्कृती, त्या ठिकाणी उत्सव हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक एकमेकाच्या जाती धर्माच्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सामील होतात. आज नबी साहब पीर दर्गा ट्रस्टच्या वतीनं पै मोहम्मद पैगंबर पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं जश्ने ईद मिलाद उत्सव समितीच्या वतीने असारा मैदानच्या वतीने असारा मैदानच्या वतीने त्या ठिकाणी एक वेगळे वेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम, समाजाचा सलोखा आणि सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी आणि एक आपल्या विचार त्या ठिकाणी आदानप्रदान करण्यासाठी एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवला आहे. आणि आजच्या या उत्सव समितीचे अध्यक्ष आमच्या शिवसेना पक्षाचे माजी सहकारी सामी मौलवी आहेत आणि विशेषतः सामी मौलवीच्या पाठीमागे पूर्णपणे पूर्ण आपलं हिंदू मुस्लिम बांधव सर्व त्या ठिकाणी पाठीमागे उभा आहे. परवाच पाठीमागे याबाबतची मिटिंग झाली, त्यावेळेस सर्वच समाजातील मान्यवर आणि सर्वच हिंदू मुस्लिम समाजातील मान्यवर उपस्थित होते. त्यात मग सिद्धराम म्हेत्रे साहेब होते, आपले पैलवान माजी तौफिक पैलवान होते, माजी महापौर होते, आरिफभाई होते, नंतर शौकत पठाण होते, हे सर्व मंडळी होते. आणि विशेषतः या ट्रस्टीचे मुख्य ट्रस्टी शकील मौलवीजी होते, कपिल मौलवी होते आणि हाजी मोहम्मद अयूब भाई कुरेशी, प्रदेश अध्यक्ष खाटीक समाज, आज देखील उपस्थित आहेत. त्या दिवशी देखील होते. त्या त्या दिवशी देखील त्यांचं चांगलं सामाजिक माध्यमातून, बांधिलकीतून एक चांगलं मार्गदर्शन झालं.
दस सितंबर दो हज़ार पच्चीस को यहाँ पर आसार मैदान पे कवाली का फंक्शन रखा गया है और यहाँ पर हिंदुस्तान के मशहूर कवाल रईस अनीस साबरी, इनका फंक्शन छः बजे से स्टार्ट होने वाला है. मेरी सभी से ये गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में आकर इस कवाली के फंक्शन को अटेंड करें और इस कवाली के फंक्शन में हमको सबसे बड़ा सपोर्ट जो है, ये मेरे पक्ष का, शिवसेना का और हमारे नेते महेश नाना साठे, सिद्धाराम मेत्रे साहब ने मुझे किया. मैं इनका शुक्रगुजार हूँ. इतना ही कहता हूँ कि सब लोग ज़्यादा से ज़्यादा तादाद में कवाली के फंक्शन में आने की कोशिश करें. शुक्रिया.